आजच्या डिजिटल युगात मोबाईल आणि इंटरनेट आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग झाले आहेत. बँक व्यवहारांपासून खरेदीपर्यंत आणि संवादापासून शिक्षणापर्यंत सर्व काही मोबाईलच्या एका क्लिकवर उपलब्ध आहे. परंतु या सोयीसोबतच सायबर फसवणुकीचे संकटही झपाट्याने वाढत आहे. रोज शेकडो नागरिकांना खोटे कॉल, फसवे मेसेज किंवा लिंक पाठवून लाखो रुपयांची फसवणूक केली जाते. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी सरकारने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे, संचार साथी पोर्टल आणि मोबाईल ॲप. संचार साथी पोर्टल म्हणजे काय? हे एक सरकारी व्यासपीठ आहे जे नागरिकांना सायबर फसवणूक ओळखून त्याची तक्रार नोंदवण्याची सोय करून देते. तुम्हाला एखादा संशयास्पद कॉल आला, बँक खात्याशी संबंधित खोटा मेसेज आला किंवा कुठलाही फसवा व्यवहार तुमच्या लक्षात आला, तर तुम्ही थेट या पोर्टलवर नोंद करू शकता. या नोंदींचा वापर करून संबंधित अधिकाऱ्यांकडून तपास केला जातो आणि अशा फसवणुकीवर आळा बसतो. या पोर्टलसोबतच संचार साथी हे मोबाईल ॲप नागरिकांसाठी उपलब्ध करण्यात आले आहे. अँड्रॉइड आणि I O S दोन्ही प्लॅटफॉर्मवर हे ॲप मोफत डाउनलोड करता येते. एकदा ॲप इन्स्टॉल केले की तुमच्या मोबाईलवर येणारे संशयास्पद कॉल, मेसेज किंवा फसव्या लिंक त्वरित रिपोर्ट करता येतात. ही प्रक्रिया सोपी, सुरक्षित आणि पूर्णपणे पारदर्शक आहे. सायबर फसवणुकीपासून बचाव करण्यासाठी फक्त तक्रार नोंदवणे पुरेसे नाही, तर स्वतःची जागरूकताही तितकीच महत्त्वाची आहे. अनोळखी नंबरवरून आलेल्या कॉलवर वैयक्तिक माहिती देऊ नका, संशयास्पद लिंकवर क्लिक करू नका, ओ टी पी किंवा बँक डिटेल्स कोणाशीही शेअर करू नका. यासारख्या साध्या खबरदारी नागरिकांनी घेतली तर मोठ्या प्रमाणावर फसवणूक टाळता येऊ शकते. सरकारने हे पोर्टल आणि ॲप उपलब्ध करून दिले आहे, पण त्याचा योग्य उपयोग करण्याची जबाबदारी नागरिकांवर आहे. आपण जागरूक राहिलो, इतरांना जागरूक केले, तर आपल्या समाजातील सायबर गुन्हेगारांचे बळ आपोआप कमी होईल. प्रत्येक तक्रार महत्त्वाची असते, कारण ती इतरांना सुरक्षित ठेवण्याचे काम करते.